आले का? एक यायचा असा घे भाऊ.
एक मिनिट फोटो काढू ना.
हा, दे ना भैया.
भाऊ बोर्डे, युवा नेते, युवकांचे हृदय सम्राट आणि आंबेडकर चळवळीचे एकनिष्ठ कार्यकर्ते, या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांनी भीमगीतांचा कार्यक्रम जे मुंबईचे साजन बेदरे आणि तो विशाल हे दोघ जण गायक आले होते, प्रख्यात गायक आहेत, नामांकित गायक आहेत. अरुणभाऊ बोर्डे यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी बुद्ध बुद्ध भगवान चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम.
सकाळी रक्तदान पण झालं, ते मी सांगतो.
काय सांगा भाऊ?
औरंगाबाद जिल्ह्याचे आंबेडकर चळवळीचे नेते अरुण भाऊ बोर्डे यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. काल रात्रीपासनं त्यांचा वाढदिवस या ठिकाणी सर्व युवक कार्यकर्ते मोठ्या जोरानं ज्या लोकांच्या सुखादुखामध्ये ज्या वेळेस ते जातात आणि तेच लोक आज या ठिकाणी त्यांची एक शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी काल रात्रीपासून रिंग लागलेली आहे. आजही रक्तदान शिबिर असेल, या ठिकाणी गोरगरिबांना अन्नदान असेल, अनेक उपक्रम या ठिकाणी अरुण भाऊ बोर्डे मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि सर्व संच त्या ठिकाणी आज आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला होता. माजी विरोधी पक्षनेते अरुण भाऊ बोर्डे यांना मी माझ्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना प्रचंड शुभेच्छा देतो आणि आयुष्यामध्ये त्यांनी खूप मोठं व्हावं हीच तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम.
मी कसं माझ्या शुभेच्छा देतो?
नाही.
बोला पटकन.
आज आपल्या दलित चळवळीतले एक असं युवा नेतृत्व आणि दलित चळवळीमध्ये काम करणारे, लोकांच्या दुःखासुखामध्ये जाणारे, सहभागी होणारे, आज त्यांचा असा वाढदिवस चांगल्या मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. मी माझ्या वार्डाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना आज वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि भाऊच्या ज्या काही म्हणजे
अपेक्षा असते.
अपेक्षा असतील त्या मनोकामना पूर्ण होऊ हीच मी गौतम बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप
इच्छा, मनोकामना.
भाऊच्या भाऊच्या वाढ-
शुभेच्छा देतो.
मगरे साहेब.
वाढदिवसानिमित्त भाऊने एक घोषणा केली की अठरा लाखाच्या बाबासाहेबांचा स्टॅच्यू छत्रपती संभाजीनगर वासियांना पाहावयास मिळणार आहे.
हे बघा, पुऱ्या औरंगाबाद शहराला माहिती आहे, अरुण भाऊ बोलले म्हणजे बोलले आणि त्यांना जे बाबासाहेबाच्या टेचूचा जो टेचूचा जो विषय केला तो शंभर टक्के हे आता ते लवकरात लवकर मार्ग लावतील, मार्गी लावतील. आणि हे बघा, बुद्धविहाराचं काम त्यांनी या शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांनी बुद्धविहाराचं काम केलेलं आहे. त्यांच्या पहिलं मी एक मी पण असा एक व्यक्ती आहे, मी बी माझ्या वार्डामध्ये तीन तीन बुद्धविहाराचे काम केलेले आहे. तसेच अमितजी भुईगळ यांना बी किल्ले खूप मोठं बुद्धविहार बांधलेलं आहे आणि मी तीन बुद्ध बांधल्याच्या नंतर आता चौथ्या बुद्धविहाराचं काम लवकरात लवकर चालू करणार आहे असं भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना सांगतो आणि पुन्हा भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मगरे साहेब.
अरुण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे भाविका तीन तीनदा झालं ना.
आंबेडकरी आंबेडकरी चळवळीतील एक तरुण तडफदार अशा प्रकारचं नेतृत्व, औरंगाबाद शहरातील सर्व जाती धर्मातील युवकांना आपलंसं वाटणारं अशा प्रकारचं नेतृत्व, आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना लाख लाख अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या हातून आंबेडकरी समाजाची सेवा घडो, आंबेडकरी युवकांचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हो, अशा प्रकारची एक अपेक्षा आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय भीम, जय भारत. प्राध्यापक सुनील मगरे.